Majha Solapur News Channel.
भारतात सोनं गहाण ठेवून कर्ज घेण्याचं प्रमाण तसं बऱ्यापैकी जास्त आहे. मात्र गेल्या काही काळापासून या कर्ज व्यवसायात असणारी अनियमितता समोर आली आहे. अर्थ मंत्रालय आणि रिझर्व्ह बँक या दोन्ही यंत्रणा याबाबत सतर्क झाल्या आहेत. अर्थ मंत्रालयाने सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना त्यांच्या गोल्ड पोर्टफोलिओचे पुनरावलोकन करण्याचे निर्देश दिले आहेत. सोन्यावर कर्ज देताना नियमांचं उल्लंघन होत असल्याच्या घटना घडत असल्याचं अर्थ मंत्रालयाच्या निदर्शनास आलं आहे. सोन्यावर कर्ज देताना बँका आणि बिगर बँकिंग वित्तीय कंपन्या नियमांचं उल्लंघन करतात. त्याचा फटका सोन्यावर कर्ज काढणाऱ्या ग्राहकांना बसतोय. सोन्यावर कर्ज देताना काही कंपन्या लोन टू व्हॅल्यू रेशोमध्ये फेरफार करताना दिसतात. सोने तारण ठेवताना फसवणूक होऊ नये यासाठी काय काळजी घ्याल? फोटो स्रोत गेट्टी इमेजेस. LTV रेशोमुळे तुम्हाला सोन्यावर जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकतं हे समजतं. सध्या RBIने त्याचं प्रमाण 75% निश्चित केलंय. म्हणजेच जर कोणी 1 लाख रुपयांचे दागिने गहाण ठेवले तर त्याला फक्त 75,000 रुपये कर्ज मिळेल. पण गडबड कुठे होते? RBIने केलेल्या तपासात त्यांना असं आढळून आलं आहे की काही कंपन्या ग्राहकांच्या सोन्याच्या बदल्यात त्यांना कमी कर्ज मंजूर करत आहेत. अशा स्थितीत ग्राहकाला कमी कर्ज मिळतं आणि तो कर्जाची परतफेड करू शकत नसेल तर कंपनी त्या कर्जाचा लिलाव करून फायदा घेते. काही कंपन्या ग्राहकांच्या सोन्याच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित करतात. अनेक वेळा 22 कॅरेट सोन्याचे दागिने 20 किंवा 18 कॅरेट म्हणून सांगितले जातात. अशा स्थितीत ग्राहकाला कमी कर्ज मिळतं. यामुळे कर्ज फेडण्याची ग्राहकाची क्षमताही कमी होते.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.